नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, खूप दिवस झाले मी काही व्हिडिओ माझा आलेला नाही आहे, कारण की मी आजारी होते आणि त्यानंतर माझ्या मुली पण आजारी पडलेल्या आणि माझे मिस्टरही आजारी होते. त्यामुळे मला भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकण्यातच आला नाही, त्यामुळे सॉरी. आणि आत्ता बघा, मी तिळाची चटणी बनवणार आहे. तीळ जे असतात ना, ते आपल्या ब्लड वाढते तिळांमुळे, त्यामुळे आपण तिळांची चटणी करून तुम्ही खा, खूप छान लागते. आणि आपण चला बघूया कशी बनवायची, कशी पद्धत आहे माझी. ते बघा, मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि यांना चांगलं आपण भाजून घेऊया. आणि लसूण जो आहे तो चांगला सोलून घेतलेला आहे, यालाही पण आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घेऊया. तर मी आधी काय करते, तीळ जे आहेत ते आपल्याला सर्व आपण चांगले असे भाजून घेऊया. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर तीळ आपण चांगले भाजून घेऊया. हे बघा, तीळ जे आहेत ना ते चांगले आपण असे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, याला आपण यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमच तेल घालायचं आहे याच्यामध्ये आहे, ते चांगलं गरम करून घेऊया. आणि हे बघा, तीळ जे आहेत ना ते आपले चांगले असे भाजून झालेले आहेत. आणि हे बघा, हा लसूण जो आहे ना तो आपल्याला या तेलामध्ये घालायचा आहे आणि लसणाला चांगलं थोडंसं कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे तेलात. हे बघा, हा लसूण जो आहे ना, हे बघा, आपण असं चांगला फ्राय केलेला आहे तेलामध्ये. आणि आपल्याला ह्या चटणीमध्ये तेल नाही घाला, हे या चटणीमध्ये आपल्याला अजिबात पाणी नाही घालायचं, कारण की आपण इथे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये ती चटणी करायची आहे. तर आपण इथे जे तीळ घेतलेले ना ते मिक्सरमध्ये घेऊया, मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे मसाला. हे बघा, मसाला जो आहे ना, तुम्हाला जेवढं तिखट आवडते तेवढं तुम्ही घालू शकता. मी इथे 2 चमच मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायची आहे मीठ, 2 चमच मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, पहिलं हे सगळं मिक्सरला ही बारीक पावडर करून घेऊया. त्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. तर हे बघा, आपण चांगलं असं मिक्सरला अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला लसूण आणि तेल जो आहे तो घालायचा आहे यात.
आणि आता आपण हे असं चांगलं एक जीव करून असं मिक्स करूया. आणि आता परत आपल्याला मिक्सरला लावायचं आहे चटणी. बघा, आपली चटणी झालेली आहे छान. हे बघा, खूप सुंदर होते. आणि जर तुमचे मुलं खात नसतील ना, त्यांना जर ब्लड वगैरे कमी झाला असेल तर ही चटणी बनवून द्या. याच्याने आपले हातपाय दुखायचे पण थांबतात आणि ब्लड पण वाढते. जर तुम्हाला माझी तिळांची चटणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.